Rain water harvesting.
Rain water harvesting. काय केलं मग तुम्ही याच्यात?
सर, जेव्हा पावसाचे पाणी ह्या होलामध्ये पडतात, ह्या पाईपच्या द्वारे, ह्या ह्या पाईपच्या
जरा साईडला.
हे
हे हे टबमध्ये पडते ना, हे मशीन ह्याच्या हे मशीनच्या द्वारे हे पाणी ह्याच्यामध्ये पार्सल होते.
ओके, तुम्ही हा पावसाचं पाणी शेतीसाठी वापरता.
म्हणजे आपल्याला ते शेत
हा, पावसाचे पाणी पिण्यासाठी पण होऊ शकते सर,
कशासाठी?
म्हणजे
शेतीसाठी सर.
शेतीसाठी.
फिल्टर करून आपल्याला वापरता येते.
अच्छा अच्छा.
जनावरांसाठी पण
हा, जनावरांसाठी, आता सर्व कामासाठी.
आप आपल्या घरातल्या कामासाठी
ओके,
सर.
छान आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग.
खर्च कमी लागतो सर ह्याच्यासाठी.
कशाचा खर्च कमी लागतो?
ह्याच्यासाठी सर.
हा,
सर, आपल्या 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 पृथ्वीवर आता पाण्याची जे पिण्याचं पाणी आहे ते कमी होत चाललंय ना सर. जे पावसाचे पाणीचे आपण असं ह्या पद्धतीने बच बचत केली तर आपल्या आपल्या पृथ्वीच्या पाण्याची जे
पातळी पातळी
हा,
पातळी वाढते ना सर.
वाढते.
म्हणजे हा, याच्यानं पातळी वाढते.
हा.
छान आहे, छान. आणखी म्हणजे
रेन वॉटर हार्वेस्टिंग हे किफायतशीर मार्ग आहे. भूगर्भातील पाण्याची पर्याप्ततेला चालना मिळते आणि दुष्काळाचा प्रभाव पण कमी होतो.
खूप गावामध्ये किती आठ आठ दिवस, नऊ नऊ दिवस पाणी येत नाही सर. जर त्यांनी असं बचत केली तर त्यांना म्हणजे असं फिरायची गरज पडणार पाण्यासाठी.
ठीक आहे. अ, आता हे पाणी तुम्ही साठवता, बरोबर आहे? वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे एकदा तुम्ही याच्यात इन्व्हेस्ट केलं की नंतर काही खर्च लागत नाही.
हा, म्हणजे आता सर उन्हाळा तरी कसं तरी आहे. आता या काळात आपण पाणी साठवून ठेवलं तर पावसाचे पाणी, ते पाणी आपल्याला उन्हाळ्यात पण उपयोग होऊ शकते ना.
बरोबर आहे.
शिवाय घरपोच पाणी पोहोचण्याची गरज
आणि सर, पावसाळ्यामध्ये पाणी सुद्धा गढूळ येते ना सर काही दिवस, त्याच्यामुळे.
शिवाय घरपोच पाणी पोहोचण्याची गरज दूर होते.
नाही सर.
छान.
Thank you sir.
चलो, नेक्स्ट प्रोजेक्ट.
आपण मग विचारू.
ए इकडं नो. एक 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 एक.
जरा साईडला सर.
अरे वा, अरे वा. अबे चंद्रयान बघ. याला कर, झूम कर. ये, अरे चालू आहे की नाही?
हो, चालू आहे.
वा वा, छान.
ओरडू नको चिविट्या.
वा वा वा. गोबर गॅसचा, हे गोबर गॅसचा आहे का?
हो, गोबर गॅस आहे ते. सकाळी पण
कमी झाले का? याच्यात काय काय टाकता तुम्ही? हे कसं चालतं? याच्यात काय काय टाकता?
पालापाचोळा, ते सगळं शेण, ते सगळं टाक.
तिकडे काय किती? अच्छा, मग किती दिवसात गॅस तयार होते?
पंधरा वीस.
पंधरा वीस दिवसात. छान. हे तुमचं काय सांगा ना. काय सांगा ना, याचं काय आहे? सांगा जरा.
नमस्कार, माझे नाव नेहा आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. आमच्या प्रकल्पात आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद हायस्कूल किनी.
हा
आमच्या प्रकल्पाचे नाव आहे शाश्वत शेती.
बाबा, हा
ह्याचा फायदा आहे जमिनीची पोत सुधारते.
तुम्ही पाण्याचा वापर अं, कोणता करायला मग? हा, कशाचा? होडीचा. तुमचं काय? वर्षामापी यंत्र. हा, कसं आहे?
पाऊस किती पडला ते मोजायचं यावर. आता दहा एम एम, नऊ एम एम.
म्हणजे फक्त पावसात ठेवून टाकायचं?
नाही, असं खुलं खुलं मैदान राहते.
हा, पूर्ण मैदान
ठेवून टाकायचं, एवढं पाणी पडतं.
टाकलं ते पाणी पडते त्याच्यात आणि कळते किती. అరే తెలిసిందే లేదా ఇదేమో?
మాకు ఇది తెలిసింది.
ఇది ఏలే.
అది తెలియదు, అటు రాలే. ఆ, ఇప్పుడు చెప్తాడు.
ఇది మన ఇది ఆనటి లెవెల్ ఎంత అయింది, వర్షపాతం లెవెల్ మన ఎంచుతంగా ఇంత మిలీమీటర్ ఆ లెవెల్ చెప్తుంది.
ఆ, ఏది అది?
ఇది ఓపెన్ పెట్టాలా, ఇలా నీళ్ళు నిండుతాయి.
ఆ, ఆ,
ఇలా ఒకటి మా మాపి ఉన్నది ధరకి చెప్తుంది ఇక ఎంత ఏం కథ.
ఆ, ఆ.
हे कशामध्ये एम एम मध्ये आहेत का? एम एम मध्ये आहेत ना?
जर पाणी जास्त झालं, जेवढं झालंय ते पण टाकायचं.
आणखी बरं, चांगलं, व्हेरी गुड.
हा, हे बघ आता इकडे.
हे काय तुमचं?
Three D hologram.
हा, three D hologram.
Three D hologram
हा, कसं चालते?
म्हणजे शाळेतील विद्यार्थ्यांना विविध तंत्रज्ञानाची माहिती सांगण्यासाठी थ्री डी
हा, हे कसं चालते? वर
फोनमध्ये व्हिडिओ ठेवले तर स्क्रीन चालू दिसते. तीन सेकंद चार सेकंद.
कुठे दिसायले?
हे मो- याच्यामध्ये मोबाईल मध्ये भारी दिसत.
हा,
कॅमेरा.
ठीक आहे, छान, व्हेरी गुड. हे अरे
इथं नेमले ना.
हे काय करायचं?
अरे विठ्ठल भाऊ जरा.
हे पण कशाच आहे बे?
कुठे जाते?
अरे दिलंय म्हणलं ते कशाच आहे, काय काम करते माहित नाही. हा, छान रे, छान. हे आमचं निर्भय, निर्भय. ठीक आहे भाई. विजय मग इकडे
हे काय?
कारखाना आहे, हे फॅक्टरी ऊसाची. हे कापलं नाही त्याच्यामध्ये ठेवायला कापून नाही ठेवतो. हे इथून याच्यामध्ये फॅक्टरीमध्ये ऊस, ऊसाची फॅक्टरी आहे. ते हा गोदाम, ऊसाची फॅक्टरी. ऊसाची फॅक्टरी साखर गूळ तयार होते. गूळ तयार झाल्यानंतर किराणा दुकान आहे, किराणा दुकान गावामध्ये सप्लाय होते.
फोटो जाते तो.
हे प्राण्यांचा गोठा, गोठ्यापासून आपल्या सेंद्रिय शेतीला खत वापरू शकतो.
नाही, छान आहे बाबा, मस्त. म्हणून तर ते
ऊस खाऊ लावलं इथं.
हा
ते कापल्यानं गोदाममध्ये नेऊन टाकतात.
हो
ते गोदाममधून फॅक्टरीमध्ये नेऊन ऊस काय की साखर गूळ तयार करून ते किराणा आहे, किराणा दुकानमधून या गाव गावामध्ये सप्लाय करते.
हा
आणि या काही प्राण्याचा गोठा, हे प्राण्याजवळून आपल्याला खत मिळते. कंपोस्ट खत, कंपोस्ट खत लावलेलं आहे. कंपोस्ट खत, अमृत जल, गोमूत्र म्हणजे अमृत जल ते आणि गांडूळ खत वापरल्यानं शे शेतीचं उत्पादन चांगल्या पद्धतीने होते आणि पाणी कमी वापरते.
हम्म.
सोलार आहे, सोलार पासून हे टाकी मोटर चालू होते.
ओके,
पावसाळ्यात पाणी जर पडलं की मोटर आपण शेतामध्ये जायला गेलं तर मोटर आपाप बंद होते आणि ऊन जर लागलं शेतामध्ये नसलं तर आपाप मोटर चालू होते.
अच्छा,
असं झालं.
छान.
असलं हे आपाप चालू होते, आपाप बंद होते. आता ऊन नाही, थोडं काय स्पीड यायला लागली. त्याच्यावर जेव्हा प्रकाश पडते सूर्याचा, फुल पाणी मारते.
हा हा हा
आता थोडं काय प्रकाश.
ओके ओके. आता सोलरवर चालू आहे का?
हा हा एक मिनिट, मला ते बॅटरी सोलारच चालू आहे.
सोलरवर चालू आहे.
म्हणजे ऊन मारलं तर आणि पॉवर येते.
हो,
त्याच्यानं दिलेलं आहे सोलारच.
एक्स्ट्रा
छान छान, मस्त, भारी हा. मग हे कोण आहे?
इकडे घे, इकडे घे.
अरे हे कोणाचं आहे? सूर्य.
मोदी आहे.
हा?